शिवसाई शिवसाई आठ थर.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आहे गोपाळकाळा, तर सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. एक दीड महिना सराव करून आज तो दिवस आला जिथे आपण आपली सलामी आणि दहीहंडी फोडायचा मान भेटणार आहे. तो दिवस आज आलेलाच आहे. आपण आज मैदानाला भेट देत आहोत. हा गोपाल बघू शकता तुम्ही. हा नाही, नको रे, नको नको. हे आपले बाळगोपाळ आहेत. आपण मंदिरात जाऊया.
साई बाबा ही पोरं ही शिवसाईची पोरं Govinda Pathak आहे. त्यांचं जे स्वप्न आहे आठ थरांचं ते पूर्ण होऊ देत आणि त्यांना त्यांच्यामध्ये यश येऊ दे. इथून जाईपर्यंत ते परत येईपर्यंत कोणाला इजा होता कामा नये आणि जसे गेले तसे चांगल्या प्रकारे सुखरूप इथपर्यंत येऊ देत आणि आमच्या सगळ्यांचं यश स्वप्न पूर्ण होऊ देत. साई बाबा की.
सेटअप चालू आहे, सेटअप. अरे हा आमचा ट्रक, हे शिवसाईवाले. हा गे तुम्ही कट होणार आहे रे. शिवसाईवाले शिवसाईवाले. हे कोणता गोविंदा रे? हे किती लावणार? दहा वाले तुम्ही.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
आता आम्ही मिंट कॉलनी, गणेश गल्ली, लालबाग इथे आलो आहे. आम्हाला दोन तास उभे करून ठेवले, मग आमचा नंबर आला आणि हा टाकला तर डोक्यातच घुसला शाकाल.
आणि माझा खूप प्रेम आहे तुम्हाला, तुम्ही एवढा उत्साह दाखवलाय. किती थर लागले? एक नंबर. दोन नंबर. नाव सांगा रे फक्त. शिवसाई, शिवसाई आठ थर. हो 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 हो. थोडा कोण कॅमेरा सेटअपच्या इथे जी मुलं बसलेली आहेत सूर्योदयाच्या मागे वगैरे, प्लीज दादा, प्लीज प्लीज खाली आहे दादा. सूर्योदय, सूर्योदय प्लीज. ठीक, लय मोठा, लय मोठा तू, लय मोठा. जय श्रीराम. कुठे आहेत पुरुष? सध्या तुमचे हात तसेच वर राहू द्या. त्यांच्या हे जवळपास उभे राहणाऱ्यांचे सगळ्यांचे हात वरती. Let the week event start.
अरे रे मेरी जान है राधा.
अपने कीमती में समय से समय निकाल के हमारे पास आए, मंडल को आपने अपना आशीर्वाद दिया, इसलिए मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. मंडल के सभी सुख दुख में आप हमेशा हमारे साथ खड़े रहते हैं, आगे भी ऐसी उम्मीद करता हूँ मैं.
आराम से, आराम से शिवसाई, आराम से, कोई घाई नहीं, आराम से।
शांतता पाळा, शांतता पाळा. यस.
परत ओ आराम से, आराम से, आराम से, आराम से, कोई बात नहीं, कोई बात नहीं।
आरामात, आरामात.
भाभी बच्चे को थोड़ा पीछे करिए.
इतर गोविंद त्यांनी जरा त्या या गोविंद पथकाला सहकार्य करायचं आहे आणि जे नवीन गोविंद पथक आले असेल त्यांनी नाव नोंदणी करायची आहे.
हम सबके बीच मुंबई मीडिया सेल भाजपा मेरे छोटे भाई प्रणव सिंह जी का आगमन हुआ है. मैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. साथ में शशांक सिंह जी भी आए हैं, मतलब दो ठाकुर एक साथ, कुछ तो गड़बड़ है. आइए, आप दोनों जन का मंडल की तरफ से स्वागत है. बहुत बहुत बधाई श्री शिव. अब जोरदार डांस होगा.
हळूहळू जाऊ दे रोहित. आता आपण पावभाजीसाठी थांबलेलो आहे, तर मुलं बघू शकता तुम्ही, आता दाखवतो तुम्हाला. पावभाजी शिवसाई Govinda Pathak हातात पाव घेऊन कोणाच्या हातात. अरे भाजी नाही आली अजून. हे पाव अजून इथे पण ठेवले असतील ना? हा बघ. कुठे आलो ना जाऊन. हा हे बघ, फक्त पाव भाजी कुठे आहे? मंडळाचे धडाधडीचे कार्यकर्ते प्रसाद कोयंडे भाजी वाटतायत. अरे
पाव रे पाव पाव पाव.
हे झालेले व्यवस्थित झालेले.
हा आमचा युट्यूबर, हा आमचा युट्यूबर कोकणी विवेक,
विनायक दादा,
कोकणी विवेक. चले भाजी भाजी.
तिकडे अजून एक बादली घे ना, तर पुढे जातील ना.
सुचित सुचित पप्पू हावरा पप्पू
पुरी पाहिजे.
हे आमची पोरं पावभाजी. आलो आलो, आम्ही पण इथंच बसतो. आता मी पण पावभाजी खायला बसतोय. वाटी भेटलेली आहे आपल्याला. आणि हा माझा मित्र ज्ञानू.
ए पियुष गोयल इथं बघ.
उभे करायचे. आता आपण जेवलोय, पुढे आपल्याला हात लावायचे. त्यांनी त्यांनी आपापली जागा लक्षात ठेवा. पुढे जाऊन नंतर माझा होप्स गेला, माझा हे गेला, ते गेला नको. आज म्हणून तुम्हाला विचारतोय, आठ लावायचे की नाही लावायचे? आपलं सात मारून आपण जाऊ शकतो.
दुसरी गोष्ट, बाईकवाल्यांना कोणाला रस्ता माहिती आहे कोण कुठे जाणार आहे ते? काय मग कशाला पुढे पुढे जाताय?
ट्रकासोबतच राहा, ट्रकासोबतच राहा, कारण की
सर्व घरातल्या बाईक वरती आहेत. एक जरी मिस झाला तरी आठ नाही लागणार आहे.
आता आम्ही कन्नमवार नगर विक्रोळी पूर्व येथे चाललो.
पावभाजी असं आले. तिथे पण वेळावर पडणार नाही ते. वेटिंग खूप मारतात रे, आम्हाला सवय आहे आपली ना, त्यामुळे आता एवढा उशीर झाला पडणार नाही.
उपविभाग प्रमुख सन्माननीय अमोलजी पाताडे आपण व्यासपीठावर यायचे आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख सन्माननीय अमोलजी पाताडे साहेबांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचे आहे.
पहिल्यांदा बरा चुकलेलं गणित बघितलंस ना, पुढे पाठी झालेले.
हरीश पलांडे.
तुमच्या चिखल उडवणार आता काय जास्त इथे.
या ठिकाणी आठ थर लावण्यासाठी.
या ठिकाणी सर्वांनी एक विशेष नोंद घ्यायची आहे, ती म्हणजे बरोबर दहा वाजता डीजे बंद होईल आणि पावणे दहा वाजता जे Govinda Pathak आपल्या नवीन रजिस्ट्रेशनसाठी येतील त्याच्या आधी करायचे आहे. पावणे दहा वाजता बरोबर बंद होणार रजिस्ट्रेशन आहे. कृपया त्याची नोंद सर्व गोविंद पथकांनी घ्यायची आहे. जे गोविंद बाहेर आहेत ते जर ऐकत असेल तर बरोबर पावणे दहा वाजता आपल्या मानाच्या दहीहंडीचं रजिस्ट्रेशन बंद होणार आहे, तर कृपया करून सर्वांनी याची नोंद घ्यावी. या ठिकाणी आपल्या ग्लोबल हॉस्पिटलचे डॉक्टर सन्माननीय पियुष गुजराती सर इकडे या ठिकाणी आलेले आहेत. भारतीय जनता पार्टी वडाळा विधानसभेच्या वतीने तसेच कार्यसम्राट आमदार सन्माननीय कालिदास कोळंबकर साहेबांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
साई भरतेश्वर पाच थर इथे लावून घ्यायचे.
सन्माननीय
शिवराम
डॉक्टर पियुष गुजराती सरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
शिवराम पाच थर लावून घ्या तुम्ही. साई भरतेश्वर नंतर साई भर
लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सन्माननीय श्री कालिदास कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते, तसेच आमचे वॉर्ड अध्यक्ष सतीशजी पानसंडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार होईल.
पहिला आठ थरांचा होऊ दे, मग तुम्ही. आठ थरांचा प्रयत्न सुरू आहे. कोणीही काका अजून पथकाने लावू नये. सापडल्या साई भरतेश्वर चालू करा सर लावायला.
आठ थरांचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे. एक, दोन, तीन, चार, पाच,
एकता Govinda Pathak अर्थ रोड कुठे आहेत तुम्ही? सहा लावायचे ना, एक झाल्यानंतर सहा लावा तुम्ही.
सहा, अयशस्वी.
चालू काय बोलते, पुढच्या वर्षी आठ लागतील का? या वर्षी आपलं काय हाडलं काय लागतील ना? सोन्या हा लागतील. आम्ही खूप प्रयत्न केले आठ थरासाठी, पण आमचा दिवस नव्हता. पप्पू, पुढच्या वर्षी लागतील ना?
पुढच्या वर्षी परत दीड महिना प्रॅक्टिस करून जागेवरती आठ लावणार, त्याशिवाय मंडळ बाहेर नाही जाणार.
ॲट असा जोश पाहिजे. चला व्हिडिओचा शेवट करतो.